Amravati शहराला लागून असलेल्या कोंडेश्वर रोडवर बोधिभूमी संस्कार केंद्र विपश्यना केंद्राच्या पायाभरणी समारंभ पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते थाटात करण्यात आला. आमदार रवि राणा यांच्या प्रयत्नातून बोधिभूमीसाठी दहा एकर जागा आणि पाच कोटी रुपये मंजूर यासाठी करण्यात आले आहे. या प्रकल्पासाठी शासनाने दहा एकर जागा आणि पाच कोटी रुपये मंजूर केले असून एकशे नऊ कोटींचा आराखडा तयार करण्यात आला आहे. तो मुख्यमंत्री यांच्याकडून मंजूर करून घेतला जाणार असल्याची माहिती आमदार रवि राणा यांनी दिली. या संकुलात तथागत गौतम बुद्धांची एकावन्न फूट उंच मूर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, संविधान भवन, विपश्यना केंद्र, पाचशे विद्यार्थ्यांसाठी निवासी अभ्यासिका, आर्ट गॅलरी आणि रिसर्च सेंटर उभारण्यात येणार आहे. या पायाभरणी सोहळ्याला मोठ्या संख्येने बौद्ध अनुयायी आणि नागरिक उपस्थित होते.
महामुनी तथागत गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आज सृजनशील शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक सेवा मंडळाच्या वतीने या भव्य दिव्य विपश्यना केंद्राचं पायाभरणी समारंभ आज या ठिकाणी होतो आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आपल्या मातोश्री कमलताई गवईजी, आपल्या आमदार रवी राणाजी, आमदार केवलराम काळेजी, आपले जिल्हाधिकारी आशिष येरकरजी, कीर्तिताई गवईजी, रविनाथ देशमुखजी, सोनालीताई नवलेजी, विपश्यना केंद्राच्या पायाभरणीच्या पावन पर्वावर आपण या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनी आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मान्यवर आपल्या जिल्ह्यात या ठिकाणी आले आहेत. त्यांनी विविध क्षेत्रामध्ये, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम केलं आहे, असे या ठिकाणी मान्यवर आहे. वंदनीय भंतेजींना मी या ठिकाणी जय भीम करतो. आपण सर्वांनी आज येणाऱ्या काळातील विपश्यना केंद्रातील जे आपण या ठिकाणी एक संकल्प केला आहे, विपश्यना केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या जीवनातील संपूर्ण ताणतणाव सोडून महामुनी तथागत गौतम बुद्धांना वंदन करून, अभिवादन करून, नतमस्तक होऊन या ठिकाणी विपश्यनेच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये एक परिवर्तन करण्याकरता, आपलं जीवन हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपलं जीवन आहे आणि आपल्या जीवनाचा मार्ग हा विपश्यनेच्या माध्यमातून सुदृढ करायचा. शेवटी विपश्यना असं एक केंद्र आहे ज्यातनं मनुष्याचं निर्माण होऊ शकतं. मनुष्याचे विचार, व्यक्तीचे विचार हे समाजाच्या कल्याणाकरता समर्पित होऊ शकतात. विपश्यना जर केली तर निश्चितपणे आपल्याला प्रगल्भ व्यक्ती, प्रगल्भ व्यक्तीचं निर्माण करण्यासाठी आपल्याला आणि समाज सुधारणेचा एक मोठा पाया विपश्यना केंद्राच्या माध्यमातून तयार होतो. आणि केवळ आपण विपश्यना केंद्राची इमारत उभी करण्याचा आपला संकल्प नाही आहे, तर येणारी पिढी जी आहे या पिढीला मजबूत पिढी, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि एकविसाव्या शतकातला भारत निर्माण करण्याकरता अपेक्षित जी पिढी आहे या पिढीला प्रचंड मजबूती देण्याकरता विपश्यना सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी बळकटी मिळणार आहे. आमच्या नागपूरमध्ये माननीय सुलेखाताई कुंभारेजींनी, आमच्या माजी राज्यमंत्री आहेत, त्यांनी तिथला आमदार मी आहे आणि जेव्हा मी मंत्री झालो तेव्हा त्यांनी कामठीमध्ये एक विपश्यना सेंटर बांधण्याची योजना तयार केली. आमच्या ड्रॅगन पॅलेसच्या उभारणीच्या नंतर बाजूलाच विपश्यना सेंटर त्या ठिकाणी बांधकाम केलं. आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमचे बंधू भगिनी त्या ठिकाणी येतात. सकाळच्या वेळेला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी विपश्यना होते, संध्याकाळी विपश्यना होते. आणि तेव्हा त्या ठिकाणी आपण विपश्यना केंद्रात जेव्हा प्रवेश करतो तेव्हा खऱ्या अर्थाने विश्वाची सर्वात शांती कुठं मिळतं तर विपश्यना सेंटरमध्ये मिळतं. हे अनुभव आपण त्या ठिकाणी घेतला.
सगळ्यांना माझा जय भीम, जय भीम, जय भीम. या ठिकाणी विपश्यना केंद्राच्या उद्घाटनाच्या निमित्त सगळे आपण एकत्र झालेलो आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांना मी अभिवादन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा अभिवादन करतो. या ठिकाणी पण मी एवढंच सांगतो की या दहा एकर जागेमध्ये या ठिकाणी विदर्भामधलं सगळ्यात म्हटलं मोठं विपश्यना केंद्र या ठिकाणी उभारणार आहे आपण आणि एकावन्न फूट उंच अशी भगवान गौतम बुद्धाची प्रतिमा या ठिकाणी उभी करू, जेणेकरून शांतीचा संदेश जे भगवान गौतम बुद्ध पूर्ण विश्वाला देतात तो संदेश या इथून मोठ्या प्रमाणात संपूर्ण जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये गेला पाहिजे. त्याचप्रमाणे सगळ्यात उंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा इथे उभारू आणि त्याचसोबत वाचनालय, ध्यान केंद्र आणि जवळपास पाचशे मुला मुलींसाठी एक चांगलं वसतिगृह, ज्याच्यामध्ये ग्रामीणमधून विदर्भातून आलेल्या मुला मुलींसाठी शिक्षणासाठी राहण्याची व्यवस्था नसते. बाबासाहेबांनी सांगितलं वाचाल तर वाचाल, तर त्या उद्देशाला घेऊन इथे शिक्षणाचा प्राधान्य देऊन या ठिकाणी मुला मुलींची राहण्याची व्यवस्था सुद्धा आपण या ठिकाणी करणार आहे. आणि सौभाग्य आहे की माझ्या हातून माझ्या मतदारसंघामध्ये होत आहे आणि ही कल्पना मी आधीच विचार केला होता की या ठिकाणी एवढं मोठं तीर्थक्षेत्र बनवायचं आहे की खऱ्या अर्थाने याचा संदेश संपूर्ण विश्वाला गेला पाहिजे, महाराष्ट्राला गेला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं भूमिपूजन आदरणीय अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री साहेबांचं, बावनकुळे साहेबांचा कोणताही प्रोग्राम नव्हता, पण त्यांनी म्हटलं हा कार्यक्रम आहे मी येणार, म्हणून त्यांनी बाकीचे नागपूरचे काही कार्यक्रम बाजूला ठेवून आपल्या या कार्यक्रमासाठी स्पेशल आले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानेन की या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दाखवली. आणि या ठिकाणी भटकर साहेब आपले या ठिकाणी उपस्थित आहे, आर डी साहेब, त्यांचे मी अभिनंदन करेन की सातत्याने ते पाठपुरावा करतात. आणि या ठिकाणी कलेक्टर जे अमरावती जिल्ह्याचे ज्या पद्धतीनं दादासाहेब गवईचं स्मारकासाठी कलेक्टर साहेबांनी मेहनत केली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतला आणि कलेक्टर साहेबांनी त्याला पूर्ण पाठपुरावा करून ते स्मारक आपल्या सगळ्यांसाठी त्या ठिकाणी उभं केलं, त्याबद्दल कलेक्टर साहेबांचं मी अभिनंदन करेन. आणि त्याच पद्धतीनं बाजूला हनुमानगडी आहे आणि हनुमानगडीमध्ये सुद्धा बजरंगबलीची सगळ्यात उंच मूर्ती त्या ठिकाणी काम चालू आहे, त्याच्यासाठी सुद्धा कलेक्टर साहेबांनी पुढे येऊन त्याचा आराखड्याला पुढे पुढे केलं आणि त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी आदरणीय पालकमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी दोघांचे अभिनंदन करीन. मला असं वाटते की आज हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या हृदयातला आहे आणि रवी राणा जे बोलते तेच करते हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. इरविन चौकाच्या प्रश्नासाठी मी काल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे धन्यवाद मानेन.